थांबा, 2 मिनिटं शांत बसा.
7 बूथ यंत्रणेमध्ये 17 सीमा तफावत आलेली आहे. छाननीच्या वेळेस दिलेले EVMचे युनिट, बॅलेट युनिट असेल, कंट्रोल युनिट असेल, व्ही पॅड असेल, याच्यामध्ये 17 सीमध्ये बदल आले. निवडणूक निर्णय अधिकारी 125चे जे आहेत ते शुभांगी भारते आहेत. त्यांनी असा बदल का केला ती आमच्या मनामध्ये शंका आलेली आहे. आणि बदल करण्याचं कारण काय आणि उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला हे झालेले बदल कळलेले नाही, त्यामुळे एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती शंका निर्माण झालेली आहे. त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण करावं आणि निश्चितपणाने जाहीर करावं.
कुठले कुठले ते नंबरचे असते?
बूथ क्रमांक 221 आहे, 229 आहे, तुमचं 174 आहे, 6 नंबरचं बूथ आहे, 191 आहे, 269 आहे, 306 आहे.
या मतदान यंत्र आपण म्हणताय बदलले, याचा अप्रत्यक्षपणे विरोधकांना फायदा होईल यासाठी केला असा आपल्याला संशय आहे.
नाही, बाहेरून आलेले ज्यावेळेस ही गोपनीयतेचा भाग आहे, ज्यावेळेस टेस्टिंग होते त्यावेळेस उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी हजर असतो, पण ते अचानकपणे मतदान केंद्रावरती आलेले हे तांत्रिक मशिनरी याच्यामध्ये स्कॅनिंग करून जर बाहेरून आलं तर ते त्यामध्ये हॅकर ते काम करू शकतो, बदल करू शकतो, म्हणजे 10,000 मतांचा फरक पडू शकतो.
जर आपण आज कलेक्टरना भेटणार आहे, लेखी खुलासा नाही मिळाला तर आपलं पुढची भूमिका काय?
नाही, पत्र आज मी तयार करतोय, त्यांना पत्र देतोय आहे. आधी प्रेसशी बोललो, आता पत्र जाईल त्यांना, त्यांनी लेखक खुलासा करावा.
नाही केलं तर आपली पुढची भूमिका?
उद्याच दिवशी ठरवू स्ट्रॅटेजी.